सिन्नर शहर स्वच्छ, सुंदर व प्रदूषण विरहित ठेवण्यासाठी सिन्नर नगर परिषदेने माझी वसुंधरा अभियान हाती घेतले असून या अभियानातून दर शनिवारी नो व्हेईकल डे पाळण्यात येणार आहे. त्याच अनुषंगाने जनजागृती व्हावी यासाठी शनिवार दिनांक एकोणावीस डिसेंबर रोजी सायकल रॅलीतून त्याची सुरुवात करण्यात आली. सिन्नर नगर परिषदेचे नगराध्यक्ष किरण डगळे, उपनगराध्यक्ष बाळासाहेब उगले, मुख्याधिकारी संजय केदार यांच्या उपस्थितीत या जनजागृती उपक्रमाची सुरुवात करण्यात आली. यात सिन्नर सायकलिस्ट असोसिएशनने आपला बहुमोल असा सहभाग यात नोंदवला व छत्रपती शिवाजी महाराज चौकातून या उपक्रमाची सुरुवात करण्यात आली व प्रदूषण विरहित सिन्नरसाठी दर शनिवारी नो व्हेईकल डे पाळण्यात यावा असे आवाहन करण्यात आले. एस एन न्यूजसाठी दत्ता जोशी.
सर्व नागरिकांनी मोठ्या संख्येनं आपला सहभाग नोंदवावा असं सांगितलेलं आहे. या ठिकाणी सर्व आपण उपस्थित झालात, आपले सर्वांचे या ठिकाणी मनपूर्वक असं पुनश्च स्वागत करतो. आपल्या सर्वांना या ठिकाणी एक शपथ घ्यावायची आहे. ही शपथ झाल्याच्या नंतर आपण या चौकातून फतेसिंग मार्ग रोडने व्यापारी बँकेच्या समोरून लाल चौकात जायचं आहे. लाल चौकातनं परत आपल्याला
बेगोसा कॉर्नर, गणेश पेठ.
भिकुसा कॉर्नर भिकुसा कॉर्नर नेहरू चौक, नेहरू चौकापासनं महात्मा फुले पुतळ्यापासून बस स्थानक पासून आपल्याला राईट घ्यायचं आणि आडवा फाटा, आडवा फाट्यावरनं आपण सरदवाडी रोडने झापवाडीपर्यंत, तिथून मग वरंदर मळा, वरंदर मळ्यापासून आपल्याला रिटर्न इकडे लोहारकर हॉस्पिटल, तिथून पडकी वेस, मारुती मंदिर पडकी वेस, लाल सॉरी तानाजी चौक, लोंढे गल्ली, वावी वेस आणि सिन्नर नगर परिषद कार्यालय येथे येऊन आपल्या ह्या रॅलीची आपल्याला सांगता करावयाची आहे.
त्याच्यामुळे मला असं वाटतं की हा निश्चित त्याला हे मार्ग सापडेल. आणि सिन्नर शहरातील वेगवेगळ्या शासकीय कार्यालयामध्ये सुद्धा आपण जर या पद्धतीने प्रबोधन जर केलं तर मला असं वाटतं मोठ्या प्रमाणामध्ये अनेकांची सायकल चालवायची इच्छा असते, परंतु काय असतं की आपल्याला एक मानसिकता होऊन गेलेली असते की काही बदल करायचे असलं का आपलं मन आपल्याला तयारी करतं, परंतु दुसरं म्हणजे असतं ना नकारात्मक, त्याला आपण जास्त होकार देतो. ते खरा खऱ्या अर्थाने आपण दुरुस्त करणं खूप गरजेचं आहे. आणि म्हणून अत्यंत चांगल्या पद्धतीने आता हे बघा सगळे डॉक्टर मंडळी, आता समाधानजी गायकवाड आमचे इंजिनियर साहेब संपूर्ण शहरात बिल्डिंग बांधतात, पण त्यांनी पाहिलं का नुसतं बिल्डिंग बांधून उपयोग नाही, का मनाची सुद्धा बिल्डिंग नीट उभी राहिली पाहिजे, हे अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून आपण या सगळ्या उपक्रमामध्ये पार्टिसिपेंट होत आहोत. आणि याकरता या सिन्नर शहरातून आज आपण जी जनजागृती रॅली केलेली आहे, मला असं वाटतं अध्यक्ष साहेब आपण कोणताही उपक्रम राबवा, सिन्नर सायकलिस्ट आपल्या सर आपल्या सातत्याने आपल्या बरोबर आहे. या असोसिएशनच्या माध्यमातून आम्ही असं आश्वस्त करतो की हा उपक्रम अत्यंत तळागाळामध्ये जनजागृतीच्या माध्यमातून झाला पाहिजे. गेल्या पाच सहा वर्षापूर्वी सुद्धा आम्ही अशी सायकल डॉक्टर संदीप लोंढे अध्यक्ष असताना या सिन्नर शहरातून सायकल रॅली काढली होती, त्यालाही चांगला प्रतिसाद मिळाला. त्यावेळेस अनेकांनी सांगितलं होतं की आम्हाला सायकल घ्यायची. आज त्याचं रूपांतर ते पाच पाच सात जण जे होते आज सिन्नर सायकलीचे जवळपास शंभरच्या वर मेंबर या ठिकाणी होत आहे. आणि म्हणून ही अत्यंत जमेची अशी बाजू आहे. हा उपक्रम सर्वांच्या दृष्टीने फार आरोग्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे. आपण बघतो आज एवढी जागतिक महामारी आलेली आहे, परंतु आपलं शरीर आणि आरोग्य अत्यंत तंदुरुस्त जर असेल, आपली प्रतिकारशक्ती जर चांगली असेल तर आप-, आपण स्वतःसह आपल्या कुटुंबाची सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने देखभाल करू शकतो. आणि म्हणून आपण सशक्त तर आपलं कुटुंब सशक्त, कुटुंब सशक्त तर राष्ट्र सशक्त. आणि म्हणून या सशक्त योजनेमध्ये आपण हा पुढाकार सर्वांनी घेतला पाहिजे, त्याचं महत्त्व पटवून दिलं पाहिजे आणि या योजनेमध्ये अत्यंत आनंदाने असं सहभागी झालं पाहिजे. आम्हाला सिन्नर शहरामध्ये सायकल चालवताना अत्यंत आनंद असा वाटतो. थोडंसं विनोदाने सांगतो सर, थोडंसं आम्हाला त्याला मशीन नसल्यामुळं शरीराने सायकल चालवतो की स्पीड ब्रेकर ते फार अडथळे होतात. त्या आपली स्पीड ब्रेकर टाकणं अत्यंत बरोबर आहे, कारण की अनेक जण मोटरसायकल जोरात चालवतात, परंतु त्यांचं प्रमाण अत्यंत नगण्य असतं. चुकीचं काम करणारे फार बोटावर मोजण्याइतके असतात. नव्याण्णव टक्के लोक अत्यंत शिस्तप्रिय असतात. त्या नव्याण्णव टक्के थोडासा अन्याय नको व्हायला.
नगरसेवक रामभाऊ लोणारे असेल, सर्व मित्रपरिवार असेल, नितीन जाधव असेल, कवडे सर असेल, सुभाषजी कुंभार असेल, त्यांचा सर्वच परिवार आज ह्या निमित्ताने सायकल रॅलीचं एक आयोजन केलं आहे. परंतु सांगितल्याप्रमाणे बरोबर आहेत, मागील काही वर्षापूर्वी ज्यावेळेस सुरुवात केली नगण्य लोक होते, म्हणजे रामभाऊ असेल, सुभाषजी कुंभार असेल आणि चव्हाण केसर असेल, या सर्वांच्या मार्फत चालू झाले. आणि आज हे करता करता जवळपास शंभर जणांचा एक मोठा चांगला ग्रुप तयार झाला. त्याचा अभिमान पण आहे की आपल्याबरोबरचे मित्र सर्व जोडले गेले आणि ते करत असताना आपल्याला पण जोडलं जाऊन याचा कारभार हा मोठा होणं गरजेचं आहे. आणि हे करत असताना की शारीरिक तंदुरुस्ती हे करत असताना आपणही जे पर्यावरणात जो ऱ्यास व्हास होतोय तो कमी करण्यासाठी आपल्याला हातभार लागेल. त्याबद्दल मी सर्व सायकलीवाल्यांचा खूप आभार मानतो आणि तुमच्यामुळं एक प्रेरणा या सिन्नर शहराला भेटेल भेटणार आहे. त्या प्रेरणेचं रूपांतर एक चांगलं मोठं घडणार आहे. त्याबद्दल मी तुमचा सर्वांचा आभार मानतो, अभिनंदन करतो. आणि आजच्या कार्यक्रमानिमित्त जी सुरुवात झाली त्याचं रूपांतर मोठ्या.